मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, पण आमच्या चुलत भावजे वारल्यामुळं आम्हाला यायला थोडा वेळ झाला, मूर्तीला थोडा टाइम झाला. महाराष्ट्राचे कुलस्वामिनी तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर या महामानवांना अभिवादन करून पैठणकराचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की पैठण तालुका हा ओबीसीच्या बाबतीत जागृत आहे. पण मला या मंचावरून सांगायचं आहे की जे ओबीसी घरात झोपेचं सोंग घेऊन बसलेले, अरे तुमच्या पुढच्या पिढ्या बरोबर व्हायला लागल्या तरी तुम्ही झोपेचं सोंग घेता, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव तरी या महाराष्ट्राचं काय असणार आहे? आणि हीच संधी पाहून काही लोक आपल्या घुसण्याचा प्रयत्न करतात. आम्ही गेले 2 वर्ष हा लढा उभा करत असताना कोण आमच्या पाठीमागे उभा राहील नाही राहील हा विचार आम्ही केला नाही. आमच्या लेकराबाळाचं भविष्य आम्हाला अंधारात दिसत होतं, म्हणून आम्ही उडबदरीला नवनाथाबा वाघमारे आणि लक्ष्मण हाके सरांना बसून हा लढा तिथं उभा केला. त्यामध्ये आमचे बटोळे मामा असतील, आमचे दखले मामा असतील. आताही काल परवा दिवशी ज्या CR भेटला त्या दिवशी या चौघांनी आमरण उपोषण सुरू केलं. 5 दिवस झाले आमरण उपोषण सुरू करून. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, आता बटोळे बाबा असतील, आमचे दखले मामा असतील, यांची काय वयच का आमरण उपोषणाला बसायचे? तर तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्या बरबाद होऊ नये, तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्या तुम्हाला आम्हाला शिवाय देऊ नये की आमचं आरक्षण जात असताना तुम्ही काय करीत होता, म्हणून हे लोक तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्यासाठी उपोषणाला बसले. गेल्या 8-10 दिवसात आम्ही आता रात्री मी त्या भोगलवाडी 3 वाजता घरी आलो. भोगलवाडीचा कार्यक्रम होतो ना भविष्याची झाला काल 40,000 लोकांच्या कार्यक्रमाला होतो. म्हणजे आम्हाला ट्रॅफिक मधून जायला 4 घंटे लागले. जवळपास 11 ते 12 किलोमीटरची ट्रॅफिक आम्हाला लागली होती, म्हणजे जाम होता सगळा रस्ता. आम्ही काल गेवराईमध्ये, ज्या गेवराईमध्ये ज्या जातीवादी आमदाराने आम्ही संविधानाची भाषा बोलतो आणि आमच्या जातीचं रक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरलो, त्या जातीवादी आमदारांनी 8 दिवसापूर्वी आमच्यावर हमला केला, आमच्यावर दगडफेक केली. पण त्या आमदाराला मला सांगायचंय, अरे बाळा, आम्ही सुद्धा धनगराची अवलाद आहे, आमच्या सुद्धा शरीरात मल्हार होळकरांचं रक्त आहे, आमचा सुद्धा इतिहास तलवारीचा आहे, त्याच्यामुळे आम्ही असं पळून जाणार नाही. म्हणून परत एकदा त्याच गेवरात जाऊन आम्ही दंड थोपटले. काल जवळपास 10,000 लोकांच्या गेवरात जमा झाले होते.
अरे ज्या ज्या आमदाराला आपण मतं दिली, ज्या ज्या आमदाराला आपण निवडून दिले, ते ते आमदार आज आपल्या विरोधात, आपल्या मुलाच्या भविष्याच्या विरोधात आज बोलायला बोलायला लागले, त्यांना पाठिंबा द्यायला लागले. अरे बाबा, एक आमदार कुठलंही नेतृत्व करत असताना एका जातीचं नेतृत्व त्यांनी करू नये. आणि माझा मग या मतदारसंघातले आमदार असो की आमच्या मतदारसंघातले आमदार असो, मग तुमच्या OBC बद्दल मत काय हे तरी तुम्ही अगोदर आम्हाला डिक्लेअर करा. एकीकडे तुम्ही आमची मतं घ्यायची, आमच्या मतावर आमदारकी भोगायच्या, आमच्या मतावर मंत्रिपद भोगायची आणि मग ओबीसीच्या विरोधात तुम्ही परत उठाव घ्यायचा आणि पाठिंबा द्यायचा, हे कुठल्या याच्यात बसतं? याचं एकच कारण आहे की तू आणि जागृत नाही. तुमच्या आमच्या मताची भीती या लोकांना वाटत नाही. जोपर्यंत तुमच्या आमच्या मताची भीती या लोकांना वाटणार नाही ना, तोपर्यंत हे लोक आपल्याला अशीच छळीत बसणार आहेत. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे बाबा, अजूनही वेळ गेलेला नाही, एकत्र या. खरं तर पैठण तालुका OBC बहुल मतदारसंघ आहे. इथं आमचे दिलवाले साहेब असतील, बाकी सगळे कंपनी असतील, अहो जीवाचं रान करून हे लोक तुमच्या यांच्या भविष्यासाठी थांबतात. पण आज खरं तर या पैठणमध्ये ना भूतो ना भविष्याच्या समोर निघाला पाहिजे आता. तर काय झालं आपल्याकडं, जातीपेक्षा नेत्याला बाप मानणारे लोक जास्त झाले, त्याचा हा प्रॉब्लेम आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे बाबा, हे ज्यांना त्यांच्या पिढ्यासाठी जर ते मुंबई जाम करू शकतात तर आपणही मुंबई जाम करायला काही हरकत नाही. आणि येणाऱ्या काळात आम्ही 2 दिवसात तारीख डिक्लेअर करणार आहोत. दिलवाले साहेब, आपला सुद्धा मोर्चा या मुंबईच्या दिशेने निघणार आहे. 2 दिवसात आपली तारीख डिक्लेअर होईल.
OBC एकजुटीचा, जो OBC हित की बात करेगा.
जर हे सरकार जर झुंडशाहीलाच घाबरत असेल, त्यांनी तर एक गल्ली फक्त जाम केली हो, दाखवायला त्यांनी अख्खी मुंबई जाम केली, मुंबई जाम केली. खरं हे OBC जास्त मुंबईत घुसते ना तर तुमच्या रेल्वे चालणार नाही, तुमच्या एसट्या सुद्धा चालणार नाही. बरं, त्या आंदोलनात काय झालं काय नाही झालं आपल्याला तुम्हाला आम्ही सगळे परिचित आहोत. कोणाला दारूच्या बाटल्या नेता धरलं, खरं तर ते दारूवाल्याचे धंदे जास्त झाले त्या मुंबईमध्ये, सगळ्यांनी पाहिलं. हो, अरे तुम्ही आम्हाला शांतता, आम्ही समाज हा संविधानाला मानणारा समाज आमचा, आम्ही संविधानाची भाषा बोलतो आणि संविधानाची भाषा बोलत असताना तुम्ही आमच्या अंगावर जर चपला मारीत असाल, दगड मारीत असाल तर आम्हालाही त्याच पद्धतीने आता इथून पुढे या महाराष्ट्रात उत्तर द्यावं लागेल. ज्या ज्या आमदारांनी त्या अंतरवालीचं उपोषण सुरू केलं, पळून गेलेल्या माणसाला आणून बसवलं, त्या आमदाराला राजेश टोपेला 2025 ला मी पाणी पाजलं, पाणी.
25,000 मतदान पडले मला. ठीक आहे, मला माहित होतं मी निवडून येणार नाही, पण मला ओबीसीची मान खाली शर्मेने जाऊ नये त्यासाठी मी विधानसभा लढलो. आणि मला आपल्या ओबीसीने वास्तविक पाहता तो सुद्धा मतदारसंघ ओबीसी बहुल आहे, 1.5 लाख मतदान त्या ओबीसीचं आहे त्या मतदारसंघात. पण मी आताच बोललो ना, जातीपेक्षा नेत्याला बाप मानणारे लोक आपल्याकडे जास्त आहे. आपल्याच लोकांनी माझ्या विरोधात प्रचार केला, पण तरीही जागृत ओबीसीनी 25,000 जागृत ओबीसीनी मला मतदान केलं. त्या राजेश टोपेला तिची जागा दाखवली. आणि प्रत्येकाने उठाव घ्यायला पाहिजे. आता हे पटोळे मामा, हे आमचे तखरे मामा, रात्रंदिवस लोकांचे सेवे, लोकांची जिथं जिथं अडचणी आहे तिथं तिथं लोक हिंसत होय. काय त्यांचं वय झालं, त्यांनी तर घरी बसून आराम केला पाहिजे, पण त्यांना समाजाविषयी असलेली तळमळ त्यांना बघत नाही, म्हणून ते लोक घराच्या बाहेर पडतात. आज ते ना त्यांना बटोळे मामा असतील, आमचे तखरे मामा असतील, किती धमक्या आल्या, पण धमक्याला घाबरणारी अवलाद आपली थोडीच आहे. अरे आम्ही तरी घटनेला मानतो, दुसरा माणूस तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून म्हणजे समोरपासून किती शिवाय देतो. अरे मग अरे बाबा, आमच्या नेत्यावर शिवाय देतात, म्हणजे आमचे भुजबळ साहेब असतील, आमचे गोपीचंद पडळकर साहेब असतील, आमचे विजय वडेट्टीवार साहेब असतील, पंकजा मुंडे असतील, आमचे धनंजय मुंडे असतील, यांना फार एकेरी भाषा शिवीगाळ करतो. मी त्या माणसाला तुमच्या माध्यमातून सांगतोय, अरे बाबा, शिव्याचा उगम खरं तर आमच्यापासून झालेला आहे. आम्ही जर शिव्या द्यायला लागलो ना, तुमच्या चटा सुद्धा जागेवर राहणार नाही. माझा भाऊ तुम्हाला थोडी होईल. होय, या गोष्टी पण आपण लोक समाजाशी घेणारे लोक आहोत, आपण एकमेकाचा आदर करणारे लोक आहोत. जर ही भाषा त्यांना कळतच नसेल तर आपल्याला इथून पुढे त्याच भाषेत त्यांना उत्तर द्यावं लागेल. आणि या पैठणमध्ये बाबा हो गेलं झालं गेलं ते गंगेला मिसळलं, पण आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे. जोपर्यंत तुम्ही ह्या आमदाराला झटका देणार नाही तोपर्यंत ते तुमच्या दारात येणारच नाही. ज्या ज्या आमदारांनी आमच्या विरोधात काम केलं, आमच्या विरोधात पाठिंबा दिला, ते ते आमदार ज्या ज्या आमच्या ओबीसीच्या दारात येतील ना, त्याच्या वेळेस आम्ही त्यांना दंडुकीच्या केल्याशिवाय राहणार नाही. ध्यानात ठेवा. बरोबर आहे. आता इथं बटोळे मामा असतील, टकले मामा असतील, आमचे निमाले साहेब असतील, इथं पैठणची कंपनी असेल, मी तर तुम्हाला खोटं बोलत नाही, मी तर ठरवलंय, जिवंत राहिलो तर समाजात काम करीन आणि मेलो तर समाजासाठी मरेन.
त्याच्यामुळं कारण उद्या तुमच्या आमच्या पिढ्या, अहो आज साधं उदाहरण सांगतो, आता पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू झाली. आमचा आंतरवाली सराटी OBC पुरुष याला ते पद सुटलं. अरे मराठ्याच्या लोकांची रांग लागली कास्ट सर्टिफिकेट काढायसाठी. म्हणजे हक्काचं गेलं की नाही आपलं? मग ह्याच गोष्टी इथून पुढे होणार आहे, ध्यानात ठेवा बाबांनो. आणि या पैठण म्हणल्या तालुक्यातल्या OBC बांधवांना माझी नम्रतेची विनंती, घरी बसलेल्या OBCंना, अरे या बाबा हो, बाहेर पडा, हीच वेळ आहे. नेत्याची चाटुगिरी काय करायची ते करा, पण समाजासाठी वेळ द्या. आता जर तुम्ही वेळ दिला नाही तर तुमच्या पुढच्या पिढ्या तुम्हाला नक्कीच शिव्या दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून खरं तर आता ऊन खूप झालं, वेळ खूप झाली, जास्त काही बोलणार नाही, पण तुम्ही चला एवढं का होईना जागरूक समाज आहे, हा खूप मोठा समाज आहे, कारण आपला एक माणूस 50च्या बरोबर आहे. त्याच्यामुळे टेन्शन नाही, जे आहे ते आहे 100%. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. माझ्या लागूनच आपल्याला माझा आमचं मतदारसंघ येतो, तालुका येतं, गाव येतं. आता दिलवाले साहेब आम्ही याच्यामध्ये काम करत असताना जवळपास 10 वर्ष झाले, मला तर 25 वर्ष झाले मी समाजाचं काम करतो, OBCचं काम करतो. आता मला काही जणांचे फोन आले हमला झाल्यानंतर गेवराईला की तात्या आपण आता OBC बंद करू आणि STच्या आरक्षणाची लढाई लढू. अरे मी म्हणलो बाबा हो, जे आहे ते तर टिकू, नंतर STचं आरक्षणाचं बघू. कारण गावगाड्यातला OBC बांधव माझा लोहार, कासार, सुतार, चांभार, तेली, कोळी, माळी, साळी, धनगर, वंजारा, बंजारा, लमान या लोकांना न्याय तर आपल्याला द्यावा लागेल. या लोकांना आपण जर न्याय देऊ शकलो नाही तर ह्या आता साहजिकच एखाद्या गावात आपले 2-4 घरं असतात, ते दबाव खाली येते. पण त्या लोकांना मला तुम्हाला एक नम्रतेची विनंती करायची, परत गावात ज्या ज्या गावात OBCवर अन्याय होईल तिथं तिथं सगळ्यांनी एकजुटीने जा, कारण ते हे लोक हेच करणार आहेत. तिथं कोळ्याचं, साळ्याचं, माळ्याचं, तेलाचं घर आहे, 2-2 4-4 घर आहेत आपली, या लोकांना ते दबाव आणतात. तुम्ही दबाव तंत्र त्यांच्यावर काढून टाका, हे लोक सुद्धा आपल्या खांद्याला खांदा लावून काम केल्याशिवाय राहणार नाही. आता कालच्या आमच्या गेवराईच्या मोर्चामध्ये जवळपास 50